रामश्याम मैदान खिडकाळी छकड्याचे जंगी शर्ती मित्रांनो 2026. मित्रांनो, प्रेक्षणीय बिनजोड जमलेली मित्रांनो. सोन्या आणि राणा उजव्या साईडनी आणि डाव्या साईडला बिनजोडचा बेताज बादशाह असणारा मथुर 1001 आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या 7878. मित्रांनो, सुंदर अशी बिनजोडची लढत होणार आहे मित्रांनो, प्रेक्षणीय लढत होणार आहे मित्रांनो, मैत्रीपूर्वक लढत होणार आहे. तर मित्रांनो, बघा कशी लढत होते ती. मित्रांनो, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली मित्रांनो. अटीतटीची लढत चालू झाली मित्रांनो. उजव्या साईडनी सोने आणि राणा पळतोय आणि डाव्या रस्त्यामध्ये मथुर आणि बावऱ्या पळतोय मित्रांनो. बघा कशी लढत होते. मित्रांनो, अटीतटीची लढत झाली मित्रांनो. मथुर 1001 आणि बावऱ्या 7878 हे विन झालेले मित्रांनो.